जमिनीच्या वादातून वाळूज येथील युवकास अमानुष मारहाण. विटा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चोपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे अठरा एक तीनशे बावन्न तीन पाच प्रमाणे. फिर्यादी विनोद यशवंत पवार, वयवर्ष एकोणतीस, व्यवसाय शेती, राहणार वाळूज, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आरोपी चंद्रकांत नंदकुमार टिंगरे, संतोष मुरलीधर पवार, दोघे राहणार वाळूज, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. गुन्हा घडलेली वेळ व ठिकाण दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास फिर्यादीच्या राहत्या घराच्या समोर वाळूज, तालुका खानापूर इथं. गुन्हा दाखल केलेली तारीख व वेळ दिनांक एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सहा वाजता. गुन्ह्यातील वापरलेले हत्यार काठी. गुन्ह्यातील जप्त हत्यार नील. जखमी स्वतः फिर्यादी, फिर्यादीचे वडील व फिर्यादीची बहीण. गुन्ह्याचे कारण शेतजमिनीच्या बांधाच्या कारणावरून. हकीकत अशी की वरील तारीख व वेळी ठिकाण यातील फिर्यादीचे चुलते यांनी फिर्यादीस फोडलेला बांध का घातला नाही असं म्हणाले. तेव्हा फिर्यादी यांनी त्यांना मला पुढच्या फळीचा ट्रॅक्टर मिळाला नाही, ट्रॅक्टर मिळाल्यानंतर मी फोडलेला बांध घालून देतो, तसेच त्यांना मी सदर जमिनीची मोजमाप करून आपापले हिस्से वाटून घेऊया असं सांगत असताना सदर जमिनीच्या वादाच्या कारणावरून आरोपी अनुक्रमांक नंबर एक यानं फिर्यादीस व फिर्यादीचे वडील चंद्रकांत नंदकुमार टिंगरे तसेच फिर्यादीची बहीण विद्या सागर चव्हाण यांना काठीनं मारहाण करून जखमी केलंय. तसेच संतोष मुरलीधर पवार हा दगड घेऊन फिर्यादीच्या वडिलांच्या अंगावर मारण्यास धावून येऊन शिवीगाळ केली आहे म्हणून वगैरे मजकुराची वर्दी यातील फिर्यादी यांनी समक्ष विटा पोलीस ठाणे इथं हजर राहून दिल्यानं बाजूस नमुदाप्रमाणे गुन्हा रजिस्टर दाखल करून वर्दीची एक फिर्यादीचा विनामूल्य तात्काळ अदा करून एक प्रत माननीय जे एम एफ सी विटा यांच्या कोर्टात रवाना करून सदर गुन्ह्याचा प्राथमिक तपास करण्याकामी पोलीस नाईक मोहिते यांना पुढील तपास कामी करणेकामी पोलीस हेड कॉन्स्टेबल पठाण यांना आदेश दिला आहे. म्हणून नोंद दाखल पोलीस हेड कॉन्स्टेबल गावडे, प्राथमिक तपास पोलीस नाईक मोहिते, पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पठाण.
नमस्कार, माझं नाव सुनीता यशवंत पवार, राहणार वाळूज, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मी वाळूज गावची माजी सरपंच आहे. आज अ, कमीत कमी पाच सहा वाजता, साडेसहा सात वाजता थोडंसं आमच्या शेतावरनं बांधावरनं थोडंसं भांडण चालू होतं.
साडेसात.
भांडणाचं अ, म्हणजे ते बांध घालून घेतला नाही असं तसं वाद चालू असताना जरासं इकडं तिकडं एक सात आठ माणसं गोळा झाली आमच्या भावकीतली. तर त्या कालावधीत माझा मुलगा आला. तर मुलगा म्हणला, अहो नाना, मी बांध घालून घेतो.
न कसं असेल तसं मोजून आपण घेऊया, मोजणी मागवूया. हा सगळा वाद होत असताना माझ्या चल चुलत नणंद तिथं आली, तिचा मुलगा आला. सगळं मिटवा मिटवी करूस तर चंद्रकांत नंदकुमार टिंगरे त्याचं नाव आहे, शारदा नंदकुमार टिंगरे ह्या नंदचं नाव आहे. त्यांनी कुठला राग मनात धरून सगळं मिटलेलं जिकडं तिकडं होत असताना त्यांनी इतकी घाण शिवी दिली. तर माझे मिस्टर मिस्टर म्हणले की बाबांनो एवढी घाण तू शिव्या कोणाला देतोयस रे, म्हणून माघारी फिरून विचारूस तर त्यांनी हाणामार चालू केली. अक्षरशः माझ्या मुलाला इतकं त्यांनी हाणमार केलंय. जर त्यावेळेस जर माझ्या मुलाचं बरं वाईट जर काय झालं असतं तर मी कुणाकडे न्याय मागणार ते? आज तीन चार टाकं त्याला पडले. पोलीस स्टेशन असो अथवा कुठेही न्यायाधीश असू द्या, मला न्याय हा मिळालाच पाहिजे आहे. जर माझ्या मुलाचं बरं वाईट झालं असतं तर मी कुणाला विचारलं असतं? आणि मी प्रपंच करते मुलासाठी, जर माझ्या मुलालाच आज कमी जास्त झालं असतं, त्याने कुठला मनात राग धरून मारलं हे आम्हाला माहिती नाही. आमच्या सगळ्या घरादाराला त्यांच्यापासून आम्हाला जीवाचा धोका आहे का तर आहे. मला कुठल्या चार पुढारी लोक असतील त्यांना हात जोडून विनंती आहे की ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पाठीमागं घालू नका. होता होईल तेवढे तुम्ही खऱ्याची साथ द्या आणि खऱ्यालाच न्याय द्या आणि मला हा न्याय मिळालाच पाहिजे. नाहीतरी नंतर मी स्वतः कुठल्या पद्धतीनं काय करायचं ते मग पुढचं वाटचाल मी माझे मी करणारच आहे.
माझं नाव विनोद पवार, राहणार वाळूज. अं, आज सायंकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान माझे चुलते बालाजी पवार यांनी मला बांध का बंद केलं नाही असं विचारल्यानंतर मी त्यांना सांगितलं, नाना मला मशीन भेटलेलं नाही, मला मशीन भेटल्यानंतर मी बांध बंद करतो. म्हणजे आमच्या ट्रॅक्टरांसाठी आम्ही रस्ता केला होता, तो रस्ता मोजण्याचं सांगितलं. त्यानंतर मी त्यांना सांगितलं मला मशीन भेटल्यानंतर मी तो मोजून घेतो. त्यानंतर आमचा विषय झाला. घरी गेल्यानंतर जरा असं आई वडिलांनी मला विचारल्यानंतर मी सांगितलं असं असं बोललेत नाना. मग आईने जरा असं विचारपूस केल्यानंतर त्यांच्या म्हणजे माझे चुलते, चुलत्याची मिसेस, परत त्यांची भावजं, त्यांचा मुलगा, जावई आणि जावईची आई असे सगळे एकत्र होऊन आमच्या घरी आले. एकत्र होऊन आल्यानंतर जरासं सगळ्यांमध्ये वाद झाला. वाद झाल्यानंतर मी चुलत्याने सांगितलं आपण मोजणीला अर्ज भरूया. मोजणीला अर्ज भरूया म्हटल्यानंतर चुलते मला सगळे हो म्हणाले. त्यानंतर आमचा सगळा विषय जिकडे तिकडे झाला होता. आम्ही सगळेजण घरी चाललो होतो. त्यानंतर चंद्रकांत टिंगरे यांनी अं, वडिलांनी अशील शब्दात शिवीगाळ केली. त्यानंतर माझ्या आजीने विचारलं की बाबा कोणाला तू शिव्या देतोयस? आजीने एवढा शब्द काढला तसा त्याच्या आईच्या हातामध्ये, चंद्रकांतच्या आईच्या हातामध्ये असलेली काठी तो घेऊन पळत येऊन माझ्या डोक्यामध्ये पहिला वार केला काठीने. त्यानंतर वडिलांच्या अंगावर तो मारण्यासाठी धावला, वडिलांच्या हातावर पायावर मारले. तसेच संतोष पवार यांनी दगड घेऊन वडिलांनी मारण्यासाठी पळाला.
मला डोक्यात मार मारल्यानंतर माझं हे पूर्ण अंगावरून रगत सांडलेलं आहे. तसेच मला मी विटा पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर त्यांनी मला अं, शासकीय रुग्णालयात जाण्यासाठी पाठवले. माझ्या डोक्यामध्ये त्यांनी किती टाके घेतले ते मला एक्झॅक्ट माहीत नाही, पण टाके पडलेत मला. इथं पण त्यांनी मारहाण केलेली आहे. आणि माझी फक्त एवढीच एक विनंती आहे विटा पोलीस स्टेशनला की दोषींवर योग्य ती कारवाई कर- केली जावी, एवढं मला मला सांगणं आहे. कारण मी एक शिक्षित तरुण आहे. मला कोणाबरोबरही भांडण तंटा करण्यासाठी वेळ नाही. मी माझ्या कामामध्ये व्यस्त असतो. आम्ही जेवढं प्रेमानं आपुलकीनं वागता येईल तेवढं सगळ्यांबरोबर वागलेलो आहे. तरी पण ह्यांनी माझ्या मला म्हणजे मारण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला ह्यांनी.
मा माझं नाव यशवंत नामदेव पवार, राहणार वाळूज, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. विषय अं, माझ्या मुलाला आज अं, साडेसात अं, साडेसात पावणे आठच्या दरम्यान तो माझा चुलत भाऊ बालाजी भीमराव पवार यांनी बोलवून घेऊन अं, अं, बांधाचे अं, फोडलेला बांध अं, गाठला नाही म्हणून असं विचारपूस क- करत असताना अ, उद्या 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 घालतो म्हणून असं म्हणत असताना मुलगा त्याच्यावरती अ, पाच सहा जणांनी अ, काट्या कुऱ्हाडीने मारहाण करण्याचा प्रयत्न केला. पण त्याच्या डोक्यातनं रक्तस्राव चा- चालू असताना आम्ही पोली विटा पोलीस स्टेशनला हजर होऊन अ, न- तिथून आम्ही अ, अ, म- डॉक्टरचे अ, डॉक्टर दवाखान्यात जाऊन, सरकारी दवाखान्यात जाऊन मी माझ्या मुलावर अ, उपचार केला आणि त्या त्याला भ- भरपूर न- म्हणजे अ, रक्तस्राव झाल्यामुळं की मेंदवाला लागला असतं लागली मारण्याचा प्रयत्न केला. माझ्या वा- म- कुटुंबाला ह्या ब- ह्या पा- सात आठ दहा जणांपासून माझ्या जीव जीवितास व माझ्या कुटुंबियास जीवितास आज धोका निर्माण झालेला आहे. मला ज- जगण्याचं म्हणजे कु- कुठलाच पर्याय राहिला नाही, कारण त्यांना गावातील अ, कुटुंबियावर व माझ्या अ, मुलावर अ, हे करण्याचा प्रयत्न करत आहे ते तरी आणि अ, त्यांच्या म्हणजे दुकानदार शिटाऊ म्हणजे पैसेवान असल्यामुळं त्यांना म्हणजे को- कोणीही अडवू शकत नाही. मग न्याय मागायचा कुठं? अन्यायाला वाचा फोडायचे म्हटलं तर ह्या ही जिथं तिथं म्हणजे पैशाचा पैसा दाबून अं, न्याय हा अन्यायाच्या विरोधात म्हणजे जा- अन्याय करत आहे ते, तर मग न्याय मागायचा कुठं?
तर या प्रशासनाने आम्ही विटा पोलीस स्टेशनला माझी तक्रार नोंदवलेली असून या- यांच्यावर योग्य ती कारवाई अ, प्रशासनाने करावी, य- तरी मला योग्य ते न्याय मिळावा, यांच्यापासून मला सुरक्षा स- संरक्षण मिळावं, ही एवढी माझी प्रशासनाला विनंती आहे.